Karkamb येथील ग्राम सुरक्षा दल व मृत्युंजय ग्रुप वारकऱ्यांच्या सेवेसाठी आषाढी वारीसाठी श्री निवृत्तीनाथ रिंगण सोहळा, श्री संत एकनाथ महाराज इतर पालकांच्या सेवेसाठी करकंब येथील ग्रामसुरक्षा दल, मृत्युंजय ग्रुप, पोलीस मित्र यांना टी शर्ट वाटप व कामाची माहिती देताना करकंबचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब.
अपघात घडल्यानंतर त्याला तातडीने हॉस्पिटलला न्यावं लागतं अपघातग्रस्त व्यक्तीला. हां, तर आपल्या भागात म्हणजे जो हायवे आहे, रस्ता आहे, तर ह्या रस्त्यावरती जे रस्त्यालगत लोक राहतात बरेच आहेत. मग कोण पानटपरीवाला असेल म्हणा, कोण हॉटेलवाला असेल, गॅरेजवाला असेल, प्लंबिंगचं दुकान असेल, मोटर वायरिंगचं दुकान असेल, कोणाचं राहतं घर. तर आपल्याकडे असे बरेच काही काही कार्यकर्ते असे आहेत की कुठं काही अपघात झाला की इन्स्टंट कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ते पोलीस ह्याला ॲम्ब्युलन्सला फोन करतात, तातडीने त्यांना हॉस्पिटलला नेण्याची व्यवस्था करतात किंवा ॲम्ब्युलन्स म्हणजे इमर्जन्सी सर्व्हिस त्याला देतात, जेणेकरून तो गोल्डन हवर्स म्हणतात. गोल्डन हवर्स म्हणजे कसं की पेशंटला अपघात घडल्यापासून ते दवाखान्यात नेईपर्यंत जे कमीत कमी वेळात नेतात तर त्याला पुढे उपचार लवकर भेटले तर त्याचा जीव वाचू शकतो, प्राण वाचू शकतात. जसं की सोबत एखाद्याचा रक्तस्राव लवकर होतो, रक्तस्राव सुरू झाला असेल त्याला जे जेवढ्या लवकर तुम्ही हॉस्पिटलला पोच कराल तेवढ्या वेळात त्याच्यावरती उपचार होतात आणि त्याचा जीव वाचतो. एक्सेस ब्लिडिंगमुळं मृत्यू येण्याचे कारणं असतात. तर ही जी मदत आहे ती आजकाल म्हणजे लोक कॅमेऱ्याने फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, मदत करणे अशी भावना तयार आहे. तर हे जे आपल्याकडचे जे काही बरेच आहेत मृत्युंजय कार्यकर्ते, तर ते मदत करतात अशा वेळेस, आणि त्यामुळे आपल्या जे जो अपघात व्यक्ती आहे त्याचा प्राण वाचतो. एका व्यक्तीचा प्राण वाचल्यामुळे त्याच्या मागे कुटुंबाला फार मोठा आधार असतो किंवा फार मोठी फार मोठं पुण्याचं काम तुम्ही करताय. तर ते तो अशा संकल्प म्हणजे त्याला आपण नाव दिलेलं आहे मृत्युंजय दूत, असे जे व्यक्ती काम करतात म्हणजे म्हणून त्यांच्या नावे आपण मदत करतात म्हणून टी शर्ट आपण तसे बनवलेले आहेत. आणि एक आपले दुसरं हे आहे ग्राम सुरक्षा दल असं आहे, म्हणजे गावामध्ये तुम्ही तुमच्या कामामध्ये पोलिसिंग गस्ती करणे, रात्रीच्या वेळी किंवा काही चोऱ्या होऊ नये यासाठी प्रयत्न करणे किंवा पोलीस सामाजिक काही काय उपक्रम असेल त्यात भाग घेणे, तर ह्यासाठी ग्राम सुरक्षा दल आहे. तर ते एक प्रत्येक गावातील जे तुम्ही मुलं मुलाला जे आलेले तरुण कार्यकर्ते ते ग्राम सुरक्षा दलाचे भाग म्हणून तुम्ही आलेला आहात. हे दोन कन्सेप्ट आहेत, त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती अशी. ठीक आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.